इंटरनॅशनल किंग्डम यूनिवर्सिटी फ्लोरिडा अमेरिका व सीबीआय युनिव्हर्सिटी आफ्रिका तसेच Rehenume Minority Society India व लाईफ डेव्हलपमेंट सोसायटी अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने ॲनिमेशन कॉलेज अमरावती येथे Honorary Doctorate Awards 2024चे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे अनिल भटकर सर, उपजिल्हाधिकारी अमरावती, डॉक्टर अब्दुल अखिल चान्सलर युगांडा मुख्य अतिथी म्हणून होते. तसेच संचालक ॲनिमेशन कॉलेजचे श्री विजय राऊत, डॉक्टर मोहम्मद जिलानी माजी जिल्हा सल्ला चिकित्सक, डॉक्टर बीजी खोब्रागडे माजी उपसंचालक डॉक्टर बीजी खोब्रागडे, उच्च शिक्षित डॉक्टर नरेंद्र गुलदेवकर सचिव लाईफ डेव्हलपमेंट सोसायटी इंडिया या कार्यक्रमाकरिता यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने करण्यात आली. पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. संपूर्ण भारतातून 15 लोकांना आचार्य मानद ही पदवी बहाल करण्यात आली. 2 प्राध्यापकांना डीलिट ही पदवी देण्यात आली व एक LLDT ही पदवी या कार्यक्रमात देण्यात आली. या कार्यक्रमाचं संचालन छाया नरेंद्र गुलदेवकर व प्रियंका चिंचखेडे यांनी केलं. आभार प्रदर्शन प्रतिभा डायस यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
उपस्थित असलेले आदरणीय सर्व मित्रमंडळी, मी सर्वप्रथम ज्यांना डॉक्टरेट मिळालेली आहे त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी जे उपस्थित आहेत या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी जे उपस्थित आहेत त्यांचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
Not to say the atmosphere will descend upon in this area in a very, very glad motion. And everyone can look so very beauty and enjoyable in mood. Why not? Because for a second time in the history of Amravati, organize a honorary doctorate award ceremony here on today, especially in Animation College, Amravati. On this time, many, many chief guests also present here.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Mandal न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.